जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आई बऱ्याच वेळा आम्हाला ही साबुदाण्याची खीर करून द्यायची. तेव्हा ती खीर आम्हाला प्रचंड आवडायची आणि असं वाटायचं की ही करत कसे असेल, पण एवढी सोपी साधी पद्धत आहे हे मला खूप दिवस माहीत नव्हतं, कारण त्यावेळी मी कधी स्वयंपाक केलाच नव्हता. अगदी दाटसर मलईसारखी रबडीदार ही खीर दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच चवीला सुद्धा अप्रतिम लागते. चला तर सुरुवात करूयात. आता इथे 1 लिटर गाईचं दूध घेतलेलं आहे आणि ते एका गॅसवर तापत ठेवलेलं आहे. एक वाटी रात्री इथे साबुदाणा भिजत घातला होता, तो आपण व्यवस्थित एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि यामध्ये भरपूर पाणी टाकून भिजत ठेवायचा. म्हणजे साबुदाण्याच्या वरतील जे आवरण असतं ते अगदी अलगदपणे या पाण्यामध्ये विरघळतं आणि खाली जाऊन बसतं. म्हणजेच आपले जे साबुदाणा आहे ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस प्रत्येक दाना दाना हा वेगळा होतो आणि अगदी त्यामध्ये फुटलेला साबुदाणा अजिबात दिसत नाही. आता इकडे जे तुम्हाला काजू, बदाम, मनुके कुठलेही ड्रायफ्रूट्स आवडत असेल ते घ्यायचे आणि कट करून घ्यायचे. इथे मी फक्त काजू आणि बदाम इथे दाखवल्याप्रमाणे असे मोठ्या मोठ्या आकारामध्ये कट करून घेते. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये मनुकेसुद्धा तुम्ही घालू शकता. आता एका कढईमध्ये हे दूध इकडे पातेल्यात चांगलं तापलेलं आहे ते मी कढईमध्ये ओतून घेते. आता हे 1 लिटर दूध आहे तर यामध्ये तापून थोडंसं कमी झालेलं आहे, म्हणजेच हे दूध थोडंसं घट्ट झालेलं आहे. आता हे दूध छान कडकडीत असं गरम होऊ द्यायचं. हे बघा सगळ्या बाजूंनी इकडे मस्त बुडबुडे निघायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे दूध छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण घालायचा धुवून घातलेला जो बाउलमध्ये पाणी टाकून ठेवलेला साबुदाणा आहे तो अगदी हलकाशा हाताने याच्यामध्ये काढून घ्यायचा आणि तो मग या पूर्ण दुधामध्ये टाकून घ्यायचा. अगदी हाताने हलवून हलवून जसं आपण एखादी मटकी किंवा मग मूग घोळत असतो तसंच करून याच्यामध्ये हे साबुदाणा घालायचा आहे. म्हणजेच अगदी वरचा वरचा जो मोठा टपोरा साबुदाणा असतो तो मस्त असा वरती तरंगतो आणि आपली साबुदाणा खीर आहे ती दिसायला आणि खायला एकदम मस्त होऊन जाते. आता इथे बघा मस्त असं आपली जे दूध आहे त्याला छान उकळी फुटलेली आहे, त्याला आता एका चमच्याच्या साहाय्याने हलवायचं. म्हणजे जो साबुदाणा आहे तो बघा एकदम आकाराने सुद्धा मोठा होतो आणि याचा ट्रान्सफरसुद्धा होतो, म्हणजेच एकदम असा काचेसारखा नितळ हा साबुदाणा व्हायला सुरुवात होते. आता इथे छान मस्त दूध छान आटलेलं आहे आणि आपला साबुदाणा जो आहे तो सुद्धा चांगला इथे शिजलेला आहे. आता यामध्ये तुमच्याकडे ओलं नारळ असेल तर त्याच्या मागच्या बाजूची साल काढून घ्यायची आणि तो इथे 2 चमचे घालायचा. माझ्याकडे ओला नव्हता म्हणून इथं मी सुक्या खोबऱ्याचा किस जो आहे तो इथे 2 चमचे घातलेला आहे आणि मला जास्त गोडही नको होतं म्हणून अर्धीच वाटी इथं मी साखर घातलेली आहे. साखरेचे प्रमाण तुम्ही यापेक्षा कमी जास्त करू शकता. आता इथे आपण जे काजू आणि बदाम अगदी कट करून घेतले होते ते यामध्ये घालायचे आणि 1 चमचा तूप घालायचं.
तुम्हाला जर काजू बदाम फ्राय करून घालायला आवडत असेल तरी घातले तरी काही हरकत नाही, पण यामध्ये सुद्धा ते शिजतात त्यावेळी खूप छान लागतात. आता इथे बघा मस्त सगळे जिन्नस जे आहेत ते छान एकसारखे याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि तुमच्याकडे जर केसर असेल तर ते ज्यावेळेस आपण दूध उकळत ठेवतो त्याच वेळी घालायचं, म्हणजेच खिरीला रंग खूप छान येतो. मस्त बघा आपली एकदम छान दाटसर अशी खीर तयार होते. तुम्हाला कोणत्या पद्धतीची खीर आवडते हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथे मस्त आपली खीर छान अगदी 5 ते 7 मिनटं आपण उकळून घेतलेली आहे. यानंतर गॅस बंद करून घ्यायचा. मी याला छान मला आवडतात म्हणून मस्त गुलाबाच्या पाकळ्या वरतून घातलेल्या आहेत. तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही यामध्ये नाही घातल्या तरीसुद्धा चालणार आहे. इथे बघा मस्त अशी आपली खीर तयार झालेली आहे. तर तुम्हाला हे आपला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि आपले व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईकसुद्धा नक्की करून जा.